छत्रपती शिवाजी महाराज. अवघ्या बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांना राजमाता जिजाबाई यांनी घडवलं, वाढवलं आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण भारताची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या सर्व महामानवांना मी वंदन करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व गावकरी मंडळी, विद्यार्थी मित्र व सर्व गुरुजनांना मी शब्द गुरुजनांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करते. आणि मला इथे भाषण म्हणजे बोलण्याची, व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व गुरुजनांचे मी आभार मानते आणि माझ्या विषयाकडे वळते. आज आपण सर्वजण जाणताच आहात की आज आपण इथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण त्या दिवशी आपलं संविधान लागू झालं होतं. परंतु आज आपण हे विसरत चाललोय, आज आपण आपला इतिहास विसरत चाललोय, आज आपण आपली भारतीय संस्कृती विसरत चाललोय. आणि भारतीय इतिहासाबद्दल एकच वाक्य बोलायचं झालं तर इतिहासातून इतिहास घडवण्याची प्रेरणा देणारा हा इतिहास भारताचा आहे, इतिहास भारताचा आहे. आणि इतिहास कोण विसरतात माहिती तुम्हाला? जी माणसं इतिहास घडवतात ती माणसं कधी इतिहास विसरूच शकत नाही आणि जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं इतिहास कधी घडवूच शकत नाही, ती माणसं कधी इतिहास घडवूच शकत नाही. आपण थोडं भूतकाळाकडे वळूया. जो तो प्रसंग आठवून पहा, तो काळ आठवून पहा, जेव्हा भगतसिंग फासावरती चालले होते. अहो, माझा एकुलता एक मुलगा चाललाय अशी म्हणत त्यांची आई रडते, त्यांचे वडील रडताय, त्यांचं संपूर्ण कुटुंब त्यांच्यासाठी रडतंय, तरी देखील भगतसिंग मात्र हसत हसत चालले. त्या प्रसंगी त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला, हो तुमचे आदर्श कोण आहेत, कोण आहेत तुमचे आदर्श? तेव्हा भगतसिंग म्हणतात, त्यांनी असं अप्रतिम उत्तर दिलं. ते म्हणतात, जिस चोले को पहने शिवाजी खेले अपनी जान पर, जिस चोले को पहने शिवाजी खेले अपनी जान पर, उस चोले को पहने के निकला हम मस्तानों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.
जेव्हा भगतसिंग फासावरती चालले होते तेव्हा त्यांचं वय होतं फक्त तेवीस वर्ष पाच महिने आणि सव्वीस दिवस. की ज्या वयामध्ये आजकालच्या मुलांना कसं वागावं आणि कसं जगावं हे सुद्धा समजत नाही, त्या वयामध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारखे अनेक क्रांतिकारक आपल्या सर्व भारतीयांसाठी फासावरती गेले. आपल्या सर्वांसाठी ते फासावरती गेले. त्यांनी आपल्यासाठी खूप मोठं बलिदान दिले आणि तेव्हाच आपल्याला पाहता आली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ची पहाट म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची पहाट. चलो उस नजारे को याद कर ले, शहीदों के दिल में थी वो ज्वाला याद कर ले, जिसमें बहकर आजादी पहुंची थी किनारे, जिसमें बहकर आजादी पहुंची थी किनारे, देशभक्तों के खून की वो धारा याद कर ले, देशभक्तों के खून की वो धारा याद कर ले. आज आप आणि आज आपण सर्व भारतीय अतिशय आनंदात आहोत आणि आजचा दिवस अतिशय आनंदात साजरा करतो दरवर्षी. परंतु आजचा दिवस आपण आनंदात साजरा केला म्हणजे आपलं कर्तव्य संपलं का? माझा प्रश्न आहे तुम्हाला की आपलं कर्तव्य संपलं तर नाही. आपण भारतीय नागरिक या नात्याने आपल्या भारताच्या विकासासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. परंतु भारतामध्ये आपल्या तर काही वेगळं दृश्य बघायला मिळतंय. अहो, मला वाटतं या गोष्टीचं वाटतंय जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना, या धरतीला तुडवताना हेही विसरून जातो की ज्या धरतीला तो तुडवतोय त्या धरतीचा प्रत्येक इंच इंच मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. अहो, मला वाटतं तेव्हा वाटतं जेव्हा आजचा नौजवान त्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, त्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशाकांक्षांना पूर्ण करण्याची, तो आज मला पबजी मध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहवत दिसतोय.
टाळ्या वाजव रे, टाळ्या.
महोदय, अशा कठोर परिस्थितीमध्ये राष्ट्र निर्मिती करणं आज आपल्या सर्वांसाठीच एक कठीण परिस्थिती होऊन चुकलेली आहे. आपण राष्ट्रभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? फक्त वीर सैनिक होणं वीर सैनिक होणं म्हणजे राष्ट्रभक्ती नव्हे, तर स्वातंत्र्यानंतर त्याचा पूर्ण अर्थ बदललेला आहे. राष्ट्रभक्ती म्हणायची तर कशाला? अहो, एखाद्या म्हाताऱ्या माणसाला जर आपण औषध गोळ्या उपलब्ध करून देत असू तर ती आहे देशभक्ती. बेमानीला साईडला ठेवून इमानदारीने केलेले प्रत्येक काम हे राष्ट्रभक्ती, कर्तव्य दक्षतेचं पालन करणं म्हणजेच आहे देशभक्ती. महोदय, आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्णत्वात जाईल जेव्हा आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचवू शकू. आपल्या देशात वाढणारी बेरोजगारी, देशात वाढणारी गरिबी, देशात वाढणारी अन्याय अत्याचार पूर्णत्वास थांबून देऊ, तेव्हा आपलं राष्ट्रीय पूर्णत्वाचं स्वप्न पूर्ण होईल. आणि हे आपण करू शकतो. हा आपला प्रत्येक भारतीय नागरिक करू शकतो.
का बरं नाही आपण रक्तदान देऊन एखाद्या माणसाला जीवनदान देऊ शकत? का बरं नाही आपण एक झाड लावून पर्यावरणाचं रक्षण करू शकत? का बरं नाही आपण कचरा इकडे तिकडे न फेकता कचरा डस्टबिन मध्ये टाकून देशाच्या स्वच्छतेसाठी योगदान देऊ शकत? आणि हे आपल्याला करायचंय, हा संकल्प आज आपल्याला करायचा आहे. चला तर मग आज आपण सर्वांनी हे देशप्रेम नित्य ज्वलंत टिपूया. प्रत्येक भारतीयाने स्वतःचाच विचार न करता संपूर्ण देशाचा विचार करूया. आपल्या देशाचा सामाजिक सांस्कृतिक वारसा जपूया. आपल्या देशासमोरील विविध समस्यांची उकल करूया. आपल्या देशाला प्रत्येक क्षेत्रामध्ये महान, वैभवशाली, बलशाली आणि प्रगतीपथावर नेऊन आपल्या देशाचे स्थान उंचवूया. आणि सर्व भारतीयांकडून एक अपेक्षा व्यक्त करते, अपनी योग्यता और हौसलों से कुछ करके दिखाना है, अपनी योग्यता और हौसलों से कुछ करके दिखाना.